चेअरमन अभिजितआबा पाटील यांनी जो प्रस्ताव दिला होता आमचे मार्गदर्शक अतुलभैया चव्हाण यांच्या माध्यमातून की 40% रक्कम कामगारांना उद्यापासून जमा करू आणि उर्वरित जी रक्कम आहे ते नोव्हेंबरमध्ये दुसऱ्या ह्याच्यापासून मास्टरपासून त्या कामगारांना पूर्णतः देऊ असा त्यांनी शब्द दिलेला आहे. म्हणून मी आज कामगारांच्या विनंतीवरून उपचार घ्यायला सुरू केलेले आहेत. पण जोपर्यंत त्या कामगारांना सगळे पैसे मिळत नाहीत तोपर्यंत कामगारांच्या सोबत मी उपोषण सोडतो आहे.
पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा राजवाडा असलेल्या श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची जुनी ऊसाची बिले देऊन चेअरमन अभिजित पाटलांनी शेतकऱ्यांची मने जिंकली होती. पण कामगार व्यापारी यांची कारखाना अडचणीत असल्यामुळे मार्ग काढण्यासाठी चेअरमन प्रयत्न करत होते, परंतु कारखाना चालविण्यासाठी धावाधाव होत होती. गेल्या अनेक दिवसांपासून श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या विरोधात अमरण उपोषण सुरू होते. यामध्ये कामगारांकडून आक्रमक पवित्रा घेतला होता. श्री विठ्ठल सह साखर कारखान्याचे चेअरमन आमदार अभिजित पाटील यांनी कामगारांसोबत बैठक घेऊन पगारासंदर्भात तोडगा काढून पगार देण्याचे कामगारांना आश्वासन दिले होते. त्यानंतर उपोषण स्थगित करण्यात आले होते. त्यांची तत्काळ दखल घेत चेअरमन अभिजित पाटील यांनी कामगारांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवत कामगारांची देणी देण्यास सुरुवात केली आहे. तसेच कोणत्याही कामगाराची फसवणूक केली जाणार नाही असेही कामगारांकडून सांगण्यात आले. उपोषण कार्यकर्त्यांना शब्द दिल्याप्रमाणे चेअरमन अभिजित पाटील यांनी दिलेला शब्द पाळला असून कामगारांची देणी देण्यास सुरुवात केली आहे. पहा काय प्रतिक्रिया आहेत कामगारांकडून.
आणि त्यांचे पैसे घ्यावे, फसवणूक कुठेही झालेली नाही. त्यांनी शब्द दिला त्याप्रमाणे शब्द त्यांनी पाळला आहे. आमदार साहेब असू द्या, भोसले साहेब असू द्या आणि पाटील असू द्या, यांनी समजानी शब्दाप्रमाणे आम्हाला वागलीत आणि त्याप्रमाणे वागणूक दिली. तर तुम्ही सुद्धा लवकरात लवकर येऊन तुमची रक्कम घेऊन जावी.
ते उपोषण चालू आहे ते त्यांनी
ते उपोषण त्यांनी सोडावं आणि लवकर लवकर कधी त्यांनी येणे टाईम कधी बी यावं आणि रक्कम त्यांची घेऊन जावावी.
तुमची फसवणूक वगैरे झाली असं ते म्हणत होते.
नाही नाही, आमची फसवणूक काही झालेली नाही. त्यांनी शब्द दिला त्याप्रमाणे आमचा आज त्यांनी पेड केलं आहे आमचं.
आमच्या फायनलमधनं 75% रक्कम आम्हाला मिळाली.
पहिले किती मिळाले ते ना आता किती?
पहिले 25%, परत 50%, 75% मिळाले.
बरं, आता किती मिळाले? हां.
आबा म्हणले पुढचे तडजोड करून पुढच्या सीझनपत्र तुमचं काय असेल ते सगळं क्लिअर करतो.
आबांनी उपोषणस्थळी तुम्हाला काय म्हणजे भेट वगैरे काय दिली होती का तशी?
हा, दिली होती भेट आबांना आम्हाला.
आबा. बरं.
ते त्यावेळेस मी म्हणली होती तुमचं असेल ते, म्हणले मी आपण बसून मिटवू. हा.
म्हणजे जे आता तुमचे काही सहकार्य तिथं आहेत ते काय म्हणतात की असं तुम्हाला फसवून वगैरे नेलंय, मग काय म्हणणं आहे
नाही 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 नाही, असं नाही. त्यांनी पण असं म्हणू नये. आम्ही त्यांना सांगून आलोय.
त्यांना? काय सांग म्हणजे तुम्ही?
त्यांना सांगितलं होतं असं असं आमची तडजोड झाली, आता आम्ही चाललो असं म्हणलं.
तुम्ही पण या.
बरं, मग त्यांना आता काय मेसेज देचाल की तुम्ही?
हा, तुम्ही पण या मग. काय आता पैसे हातात आहे ती आमचे.
बर.
तुम्ही या म्हणलं त्याला, चला म्हणलो तुम्ही तुम्ही आणि आपलं काय असेल ते बघू म्हणलं, मिटवून टाकू.
तुम्ही समाधानी आहे ना?
हे समाधानी आहे.
सगळेच?
हो, समाधानी
हाय हाय, समाधानी आहे आम्ही.
संजू भोसले, संजय पाटील, प्रवीण भोसले यांनी दोघांनी इथं आम्हाला जे काय बोलून वचन दिलं होतं किंवा बोलणं झालं होतं त्या पद्धतीने इथं काय कारखान्यावर आम्ही आलो. आम्हाला ते त्यांनी जे काही चेअरमन साहेबांनी ती शब्द दिला होता तो आज खरा ठरलेला आहे. आम्हाला आमचे पैसे मिळाले 50%, काही सुद्धा शंका नाही. आणि बाकीच्या लोकांना सुद्धा आम्ही ह्या माध्यमातून सांगतो की बाबा इथं काय फसवणूक वगैरे म्हणते ती तर तशी काही झालेली नाही आणि होणार नाही.
तुम्हाला किती मिळाले होते राहिलेले आणि आता किती मिळाले?
25% मिळाले आणि आता 50% मिळाले.
बरं, मग तुमची फसवणूक झाली वगैरे असे काय तुमचे सहकार्य म्हणताय तिथं?
काय नाही, फसवणूक काय नाही. त्यांनी शब्द दिलेला ते आम्हाला पूर्ण केलेलं आहे, फसवणूक नाही झाली.
आमदार साहेबांना बोलल्यामुळं आम्हाला पैसे मिळाले सगळ्यांना, आम्ही त्यात खुश.